माका पप्पा गावले, माका नेऊक तयार नाही वाडीक, पण मी जबरदस्ती गाडीवर बसलेली आहे आणि आता आम्ही चाललो वाडीला. नमस्कार, कसे असत तुम्ही? Welcome back to my YouTube channel Rupali Naik ब्लॉग्समध्ये तुमचा स्वागत असा. हाय स्वीटी, हाय बोला, हाय. नाही, मूडमध्ये नाही आता. काय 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 झालं, काय झालं? ओ ओ, थांब थांब थांब, आपण फोटो काढूया, आपण फोटो काढूया तुझे. हो, काढूया ना आपण फोटो, काढूया ना आपण. नको, झोपायचं आहे तुला. हो, तिला झोपायचं आहे, झोपू दे तिला. सो गाडीने नाही तर चलत तरी थोडं थोडं फिरते, because मी घरी राहून खूप कंटाळा आली आहे. काय बघ, आली तू. ये. <laughs> जात होती पण पाऊस आला फिरत फिरत. Sad, so sad. नाव मला व्ह्यू दाखवते, व्ह्यू एकदम मस्त असा. Look like this. आणि फोन पकडता येत नाही आहे, एवढा हात दुखतोय, पण तरी पण मी ब्लॉगिंग बनवते आहे जस्ट फॉर you only. हा आहे आमच्या वाडीमधला रस्ता आणि बघा किती ब्युटिफुल दिसतोय, दिसतोय ना? माका पप्पा गावले, माका नेऊक तयार नाही वाडीक, पण मी जबरदस्ती गाडीवर बसलेली आहे आणि आता आम्ही चाललो वाडीला, आम्ही चाललो वाडीला.
हा.
CNG ला लाईन बघा किती आहे. पेट्रोल पंप इथं आहे. इथं.
बिर्याणी इथे मस्त भेटते. चिकन दोन द्या, दोन पार्सल चिकन. रंगीबेरंगी बिर्याणी. बिर्याणी पार्सल घेतले, आता जाणार आपण घरी. चिकन किमा पाव ₹25. काय घेतो?
पराठे.
काय जाय? हय चाय नाही गावना.
चाय है ना इकडे?
नाही ना. काय होया?
आटपलंय. खतम.
फास्ट ट्रक येत आहे, फास्ट. किती फास्ट गेलो बघलं मारून. रेनू, आजच्या व्लॉगमध्ये इतक्याच. तुमका व्हिडिओ आवडला असा तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूत माका विसरा नकात अजिबात. सबस्क्राईब करणार नाही तुम्ही.